नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण दोडक्याची भाजी पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि युनिक पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी बनवून दाखवणार आहे. बाजारात खूप जास्त प्रमाणात दोडकी येत आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे दोडकी घेतलेली आहेत, एक पाव ही दोडकी आहेत. आपल्याला ह्या दोडक्याचं साल काढून घ्यायचं अशा प्रकारे. तुम्ही या साली फेकून न देता याचा ठेचाही बनवू शकता. तर अशा प्रकारे अगोदर मी साल काढून घेते. याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्याचं साल काढायचं आहे. जर तुम्ही साल नाही काढलं तर साल आपल्याला खाताना थोडंसं दाताखाली येतं आणि मग तितकं काही छान लागत नाही भाजी, म्हणून ह्याचं साल नक्की काढून घ्या. तर अशा प्रकारे साल काढून याचे आपल्याला देठ मागलचं आणि पुढचं दोन्ही कापून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी साल काढून घेतलेली आहे तिन्ही दोडक्याची आणि देठ अशा प्रकारे कापून घेणार आहे. आणि आता आपल्याला याचे मोठे मोठे अशा मोठ्या मोठ्या आकाराचे दोडके कापून घ्यायचे आहेत. बारीक असे करायचे नाहीत, तर अशा साईजचे मी दोडके आता कापून घेणार आहे. तर सगळे आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. तर मी आता भरली दोडकी बनवणार आहे म्हणून मी मोठ्या मोठ्या साईजचं कापून घेतलेलं आहे. तर सगळी दोडकी आता पाहू शकताय मी कापून घेतलेली आहेत. आता आपल्याला दोडक्याच्या अशा प्रकारे चीर द्यायचे, लास्टपर्यंत द्यायचं नाही, असे चार भाग करून घ्यायचे आहेत. फक्त चीर द्यायची आहे, त्याला भाग करून नाही घ्यायचे, फक्त अशाच प्रकारे चीर द्यायचे आहेत. तर मी अशा प्रकारे चीर देऊन घेणार आहे. सगळेच दोडके आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. एकदम झटपट होतं, काहीच वेळ लागत नाही या प्रोसेसला. पाहू शकताय मी सगळे दोडके अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. याचे चार भाग तेवढं करून घेतलेले आहेत. पाहू शकताय जशास तसे दोडके आहेत, फक्त चार भाग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबर घेतलेलं आहे, धने आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आता आपल्याला शेंगदाणे, धने आणि खोबर वगैरे भाजून घ्यायचं आहे. तर इथे कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे आपल्याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर थोड्या थोड्या वेळाने आपण हलवूया आणि छान याचा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घेऊयात. तर शेंगदाण्यावर पाहू शकताय तुम्ही डाग आलेले आहेत काळे काळे. तर काळे काळे डाग आल्यानंतर समजायचं की आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. तर आता शेंगदाणे छान भाजल्या गेलेले आहेत. मी शेंगदाण्याला बाहेर काढून घेते. मिक्सरच्या भांड्यात मी लगेच काढून घेणार आहे. आता शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात खोबर. खोबर पण आपल्याला खोबरवर जोपर्यंत डाग पडत नाहीत काळेवाले तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला हलवत छान मला भाजून घ्यायचं आहे.
तर खोबरंही लगेच भाजल्या जातं, काहीच वेळ लागत नाही. तर पाहू शकताय खोबर मस्त भाजल्या गेलेला आहे. आता बाहेर काढून घेते खोबरला पण. आता आपल्याला धने जिरे आणि धने जिरे एकत्रच भाजून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेणार आहे आणि एकत्रच भाजून घेणार आहे. आपली कढई गरम आहे म्हणून लवकर असे भाजल्या जातात, काही वेळ लागत नाही. मस्त जिरे फुलल्या गेलेले आहेत आणि धने पण छान भाजल्या गेलेले आहेत. आता आपल्याला हे पण बाहेर काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं तेलामध्ये जे दोडके आहेत ते थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल मस्त गरम झालेलं आहे. अगोदरच कढई गरम असल्यामुळे तेल लवकर गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोडके टाकून घेऊयात. सगळे दोडके आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि फक्त एक ते दीड मिनिट आपल्याला हे याच्या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ परतून घेऊ नका. आपल्याला पन्नास ते साठ टक्के फक्त दोडके याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी टाकून घेऊन एक मिनिटांनी छान याला हलवून घेतलं आहे आणि आता आपल्याला दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. गॅस बंद करा आणि दोन मिनटं झाकून ठेवा, म्हणजे थंडही होतील. पाहू शकताय आपले दोडके छान असे नरम नरम झालेले आहेत आणि थंडही झालेले आहेत. आता याला मी काढून घेते साईडला. साठ ते सत्तर टक्के आपले हे दोडके आहेत ते शिजलेले आहेत. आता आपण जे मसाला भाजून घेतला होता ते मिक्सरला फिरून घेऊया. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा अथर्व मसाला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हळद टाकायची असेल तर तुम्ही हळद पण टाकून घेऊ शकता. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आपला मसाला रेडी झालेला आहे. पाहू शकताय सगळं मी मिक्सरला फिरवून घेऊन अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. आता एका प्लेटामध्ये मी काढून घेत आहे. आता आपल्याला हा मसाला जे आहे दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर मी हा मसाला जो आहे आता दोडक्यामध्ये अशा प्रकारे भरणार आहे. अशा प्रकारे दाबून घ्यायचा आणि असे तोंड बंद करून घ्यायचं. आपल्याला सगळे जे आहे दोडके त्याच्यामध्ये अशा प्रकारे मसाला भरून घ्यायचा आहे. भरायचा आणि त्याचं तोंड दाबून घ्या दाबून टाकायचं, म्हणजे जे मसाला आहे तो बाहेर नाही येणार. तर सगळा मसाला मी अशा प्रकारे भरणार आहे.
तर पाहू शकताय मी सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि एवढा मसाला उरलेला आहे. आता आपल्याला फोडणीमध्ये टाकता येईल तेलामध्ये, याची छान ग्रेव्ही होईल. आता इथे कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर दीड चमचा मी तेल टाकणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची अर्धा चमचा. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण मसाल्यांमध्ये जिरे टाकलेले आहेत. आता जिरे आणि मोहरी छान तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. लसूण पण छान असा कडल्या गेलेला आहे. आता इथे एक कांदा मी असा बारीक कापून घेतलेला आहे, ते टाकणार आहे. कांदा पण आपल्याला कांद्याचा कलर चेंज येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कांद्याचा कलर जे आहे चेंज झालेला आहे आणि कडल्या गेलेला आहे कांदा, पाहू शकताय तुम्ही. कांदा कडल्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटोला जास्त वेळ आपल्याला परतायचं नाही, एक ते दोन मिनिटं आपण परतून घेऊयात जास्तीत जास्त. तर टोमॅटो पण छान परतल्या गेलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण राहिलेला जो मसाला होता ते टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. मसाला पण तेलामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता आपण जे भरून ठेवले होते आपण दोडकी मसाल्यांची ती टाकून घेऊयात. त्या दोडके पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. दोडकी पण छान मिक्स झालेली आहे. आता तुम्हाला जितकी ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता किंवा तुम्हाला घट्ट बनवायची असेल तर तुम्ही घट्टही बनवू शकता. मी जास्त पातळ बनवणार नाही, दाटसर अशी ग्रेव्ही बनवणार आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी टाकणार आहे. तर आता मिक्स करून घेणार आहे. अर्धा ग्लासच टाकलेला आहे. अर्धा ग्लास टाकून आता मिक्स करून घेते. अजून अर्धा ग्लास मी थोड्या वेळाने टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं होतं, त्याच्यात मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर इथे अर्धा चमचा मी मीठ टाकणार आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे मी. आता याला आपल्याला दोन ते तीन मिनटं अर्ध झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. तर आपली साठ ते सत्तर टक्के भाजी अगोदरच शिजलेली आहे. फक्त आपल्याला दोन ते तीन मिनटं अर्ध झाकण ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे पाहू शकताय तुम्ही मस्त भाजी शिजलेली आहे आणि मस्त अशी ग्रेव्ही दाटसर झालेली आहे. खूप छान चवीला अप्रतिम झाली होती. नक्की एकदा अशा प्रकारे तुम्ही ट्राय करा. आणि अशा प्रकारे मी आता अर्ध झाकण ठेवणार आहे. आणि तुम्ही ह्या भाजीला कशासोबतही सर्व करू शकता, भाजीसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत तुम्ही सर्व करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.